नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे कांद्यापासून रेसिपी, म्हणजे कांद्याच्या पातीपासून. तुम्ही कधी पाहिली नसेल अशी नवीन रेसिपी आहे. ताटात ठेवताच संपून जाणारी आणि आपण भरपूर प्रकारची कांद्याच्या पातीपासून पदार्थ बनवतो, पण हा वेगळाच आहे. झटपट 2 मिनिटाच्या आत होणारा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कांद्याची पात आणि त्याला असलेले कांदे. कापून घ्यायचे आहे कांदे आणि त्यापासून रेसिपी बनवायची आहे. नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला कळेल आपल्याला काय बनवायचं आहे. हे पहा, कांदे कापून घेतलेले आहे पातीपासून आणि त्याला असं फूल सारखं बनवलेलं आहे 4 पाकळ्या करून. कोवळे कांदे असल्यामुळे खायला थोडे गोडच लागतात, तिखट लागत नाही. यापासून आपल्याला बनवायचं आहे सॅलड. आपण भरपूर प्रकारचे सॅलड पाहतो, पण कांद्याच्या पातीपासून किंवा कांद्यापासून तुम्ही नक्कीच पाहिलं नसेल. आता कांद्याची फुलं बनवून घेतलेली आहे मध्ये कापून आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर पाणी निथळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात पाणी राहत नाही आणि त्यापासून आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. आता एका मोठ्या भांड्यात काढून घेते, आपल्याला ताटात हलवता येणार नाही. झटपट होते, काहीही वेळ न लागता ही रेसिपी तयार होते. आता निथळून घेतलेल्या कांद्यामध्ये आपल्याला हळद, मीठ, चाट मसाला आणि आमचूर पावडरही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाय का नाही भन्नाट रेसिपी, झटपट होणारी आणि ताटात ठेवताच शिल्लक न राहणारी. तुम्ही आमटी बनवली किंवा लथपथीत भाजी बनवली त्यासोबत हे सॅलड तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल असं भारीच होणार आहे. चटपटीत लागतं आणि तिखटही लागत नाही, तोंडाला अगदी चव देतं. आणि उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्कीच करून पहा, कारण कांदा म्हटला का उन्हाळ्यात तुम्ही अशी रेसिपी करून खाल्ली तर आपल्या शरीराला उष्णता कमी लागते.
आता झालेली आहे आणि 2 मिनटं बाजूला मुरून द्यायची आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला जर असं सॅलड आवडलं तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपी.